मराठा महासंघ आणि प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या वतीने पत्रकार, वितरक, जाहिरात प्रतिनिधींचा गौरव, प्रिंट मीडिया डेव्हलपमेंट पुरस्काराचे वितरण. जालना येथील रेल्वे स्टेशन रोडवर कृष्णा प्लाझा येथे मराठा महासंघ आणि प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या वतीने सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पत्रकार, वितरक आणि जाहिरात प्रतिनिधींचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रिंट मीडिया डेव्हलपमेंट 2025च्या पुरस्काराचे देखील वितरण करण्यात आले. दर्पण दिनाच्या निमित्ताने मराठा महासंघ आणि प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या वतीने पत्रकारितेसाठी काम करणाऱ्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत यांची उपस्थिती होती, तर उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट भास्कर मगरे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे महेश जोशी, विजय सकलेचा, महाराष्ट्र महासंघाचे अरविंद देशमुख, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अशोक पडूळ, धनसिंह सूर्यवंशी, प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी नरेश कोरडे, गौरव संत, गोपाल बुट्टे, विठ्ठल देंडगे, संदीप खरात, अतुल खरात यांचा प्रिंट मीडिया डेव्हलपमेंट 2025 या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार अच्युत मोरे, संतोष भुतेकर, उमर शेख, अमीर खान, सुनील भारती, शेख शकील, राहुल मुळे, दर्पण सकलेचा, नरेंद्र जोगड, दिनेश नंद, मझहर सौदागर, सुहास वैद्य यांचाही गौरव करण्यात आला.
कलेक्शन कुठलंही काम असो, पण मीडिया हा सगळ्यात इम्पॉर्टंट स्तंभ आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये चार स्तंभांपैकी. तर तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. न्यूज चला गमतीचा भाग झाला, पण त्या व्यतिरिक्तही न्यूजपेपर हा सगळ्यात आयडल एक मीडिया आहे आणि कोणी काही सांगितलं त्याच्यावर विश्वास न ठेवता आम्ही बातमीवर सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो. कोणी जरी सांगितलं की कोणाचं XYZ असं एक्सपायर झाले, पण जोपर्यंत ते कन्फर्म न्यूज पेपरमध्ये येत नाही, व्हॉट्सअपवर सुद्धा आम्ही भरोसा करत नाही की चुकून सांगितलं असेल. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगते. मी JJB member आहे. नागपूरच्या एका JJB मेंबरची आम्हाला व्हॉट्सअपवर न्यूज आली की असं असं मॅडमांचं हृदयविकाराने निधन झालं. खटाखट आम्हाला सवय असते ओम शांती RIP टाकायची. जवळजवळ 1.5 दिवस झाला की आम्ही असे मेसेजेस टाकले, अरे मॅडम खूप छान होत्या, आम्ही ट्रेनिंगला भेटल्या वगैरे. आणि 1.5 दिवसानंतर मॅडम स्वतः म्हटले, अरे मी जिवंत आहे, उगं कशाला मला मारायला लागले. मला 1.5 दिवस उशीर झाला व्हॉट्सअप पाहायला, तेवढ्या तुम्ही मला वर पोचवलं. तर त्या बाबतीत म्हणजे आम्हाला असं सांगायचं आहे की त्यांनी त्याची एक पूरक आम्हाला न्यूज पाठवली की कालच मी एका कार्यक्रमात गेले होते आणि त्यामुळे व्हॉट्सअप पाहण्यात आलं नाही, तर मी जिवंत आहे याचा पुरावा की माझी त्या कार्यक्रमाची न्यूज आलेली आहे, तर प्लीज बिलीव्ह मी जिवंत आहे. So this makes a big difference की किती मोठा फरक पडतो एका न्यूजवर आणि त्या बातमीवर आम्ही किती विश्वास ठेवतो. आणि तसं करतात तर कृपया तसं करू नका.
एक उदाहरण मी सांगते, सगळ्यांना लगेच लक्षात येईल की पोद्दारची एक घटना घडली होती आणि ती घटना अक्षरशः शाळेच्या नावाने, कॉलनीच्या एरियाच्या नावाने, असं म्हणजे कुठेतरी तुम्ही जवळपासचे लोकांचे नावं टाकले की लोकांना कनेक्ट होतं की ती न्यूज कुठली आहे. तुम्हाला खोटं वाटेल, विधी संघर्षित बालक बालिका होती, बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, पण ज्या वेळेस पुन्हा शाळेत आम्ही जरी कोर्टातनं त्यांना सेकंड चान्स देतो रिहॅबिलिटेशनसाठी की त्यांना पुन्हा समाजात जगण्याचा अधिकार आहे, कारण ते बालक आहेत, चुकून झालं, जर काही झालं, ते सोडून त्यांनी पुन्हा रुटीनमध्ये, मेन स्ट्रीममध्ये यावं. बट तुम्हाला सांगते, त्या मुलीला पुन्हा एक्झाम द्यायला किंवा ॲडमिशन मिळायला खूप त्रास गेला होता. त्यांच्या पालकांना जालना शहरात भाड्याचं घर मिळण्यासाठी खूप खूप त्रास गेला. म्हणजे आम्हाला पत्र लिहून पाठवावं लागले शाळेमध्ये की तुम्ही असं करू नाही, थोडीशी घ्या आणि असं करू नका. त्यांचं खूप मोठं भविष्य त्यांच्या पुढे असतं. ती एक घटना खूप छोटी असते, मोठं आयुष्य त्यांच्या पुढे असतं. तर तेवढी थोडी काळजी घ्या. आणि हे फक्त बालकांच्या बाबतीत नाही, प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत होऊ शकतं. ते तेवढी मी ते हात जोडून विनंती करेल की तेवढी काळजी घ्या. मला बोलवलं, बोलायची संधी दिली आणि तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.